कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा.
वंदे भारत माता की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आमदार महेशदादा लांडगे व नगरसेवक उदय भाऊ गायकवाड यांच्याकडून पूरग्रस्तांना मदत. KARMDAND न्यूज रिपोर्टर विजय पिसे, जळकोट. तुळजापूर तालुक्यातील जळकोट येथे पिंपरी चिंचवड महानगरपालिका भोसरी विधानसभेचे विद्यमान आमदार पैलवान महेशदादा लांडगे व दत्तात्रय तात्या परांडे, युवा नेतृत्व नगरसेवक उदय सेठ गायकवाड यांच्या संकल्पनेतून तुळजापूर तालुक्यातील जळकोट व परिसरातील यावर्षी झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. यामध्ये सर्व पिकांचे अतोनात नुकसान होऊन शेतकऱ्यावर मोठे संकट ओढवले आहे व तसेच अनेकांच्या घरामध्ये पाणी गेल्यामुळे घर संसार उद्ध्वस्त झाले आहेत. अनेकांचे संसार रस्त्यावर आले आहेत. म्हणून यांना मदतीचा हात म्हणून घर उपयोगी संसार साहित्य व व गहू, तांदूळ, साखर, शेंगदाणे व मसाल्याचे पदार्थ अशा जीवनावश्यक खाण्याचे पदार्थाचे तीनशे किटचे वाटप करण्यात आले. या किटचे वाटप जळकोट, जळकोटवाडी नळ, गणेशनगर, बोरमन तांडा येथील व परिसरातील अतिवृष्टी भागातील लोकांना मदतीचा हात म्हणून या किटचे वाटप करण्यात आले व तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य पन्नास किटचे वाटप करण्यात आले. हे वाटप जळकोट येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर मान्यवरांच्या हस्ते या किटचे वाटप करण्यात आले. यावेळी जळकोट गावचे सरपंच गजेंद्र कदम, माजी सरपंच अशोक भाऊ कदम, डॉक्टर संजय कदम, बबन मोरे, बसवराज भोगे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी योगेश अकुलवार, प्रमोद पठारे, जळकोट गावचे सामाजिक कार्यकर्ते मनोज कदम, गोरख गायकवाड, अमित महाडिक, करण निकम, निखिल पाटील, गणेश सावंत, नारायण वाळके, योगेश भालेराव, सुमित पटेल, प्रदीप तापकीर, तेजस वाळके, रोहन देसाई, राजेंद्र कदम, आकाश करांडे, संतोष पानसरे, किरण माळी, ग्रामपंचायत सदस्य जीवन कुंभार, नागेश जाधव, नागनाथ कदम व गावातील नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्ञानाचं दान केलं जातं. त्या ठिकाणी काय काही आहत झाली असेल तर तिथं पुनर्उभारणीचं काम आमदार महेश दादा लांडगे यांच्या मार्फत केलं जाणार आहे आणि त्याला अनुरूपच काम आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहोत. ही छोटी फुल ना फुलाची पाकळी म्हणून जी आज आम्ही मदत घेऊन आलेलो आहोत ती आपण आपुलकीने स्वीकारावी अशी मी नम्र विनंती करतो आणि माझे दोन भाषा दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जळकोट नगरीमध्ये माननीय आमदार महेशदादा लांडगे साहेब यांच्या प्रेरणेतून माननीय उदयभाऊ गायकवाड यांच्या मित्रमंडळाने आपल्या गावातील पूरग्रस्तांना आपल्या पंचकृषीतील जळकोटवाडी, बोरमनतांडा, बालाजीनगर, भीमनगर आपल्या परिसरात पंचकृषीमध्ये असणाऱ्या लोकांना दोनशे किटचं वाटप त्यांच्याकडून झालेलं आहे. त्याचसोबत या बालगोपाळांना शैक्षणिक साहित्याचं वाटप झालेलं आहे. एका उदात्त मानवतेच्या हेतून हेतूने कशा पद्धतीनं आपलाच एक बांधव ग्रामीण भागामध्ये या पुराने त्याचा संसार वाहून गेला, त्याला काहीतरी मदत व्हावी या हिशोबानं फुल फुलाची पाकळी म्हणून आपल्या या नगरीमध्ये त्यांच्याच मार्फत पाच किलो धान्याचं किट सोबतच मसाले वगैरे संसार उपयोगी साहित्याचं आत्ताच आता इथं वाटप झालं. त्याबद्दल जळकोट नगरीच्या वतीनं सरपंच या नात्यानं गजेंद्र पाटील मी या उदयभाऊ मित्रमंडळाचा पूर्ण आभारी आहे. धन्यवाद.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा.